मित्रांनो, खटावच्या मैदानात
अरे काल काल पैसे.
शिवराज इंगवले यांचा.
होय होय, तो मला निघालेला हरभरा खावा आता सांगितलं.
शिवराज इंगवले यांचा लखन. गाव?
कराड.
होय होय.
कराड.
म्हणलाय तो.
नमस्कार, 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 नमस्कार. खटाव मैदानात आपलं जंकी स्वागत. अं, संत बाळूमामा प्रसन्न. अं, बैलाचं नाव?
सरदार.
सरदार. गाव? भोंडशिरस.
शिरस.
फोंडशिरस. फोंडशिरसचा सरदार खटाव मैदानात दाखल. हं?
वशा.
गाव?
वाघेरी.
वाघिरीचा वशा म, खटाव मैदानात दाखल.
सरजा.
सर्जा वाघिरीचाच. धन्यवाद मित्रांनो. हां, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अं, काय नाव? दुर्गा. खटाव मैदानात दाखल. पब्लिकचं बिताड, वेगाचा बादशाह. गाव?
आबईचीवाडी वडकी.
अभयचीवाडी ब- वडकी. धन्यवाद. पिस्तूल कोराळे खुर्द.
राणा.
राणा.
संदीप माळी भोपाळ.
संदीप बायमाळी भोपाळ कोराळे.
कोराळे कोराळे.
विशाल.
धन्यवाद.
कडाळ्याचा.
असू द्या, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आज काय नियोजन?
आज काय नियोजन आणलाय की पिस्तूल आणि राणा.
अं, गाडी अं, घरचीच पळवायची का?
अं, नाही, पिस्तूलला फलटणचा नखरे आहे.
हां, बरं बरं.
आणि राणाला विसापूरचा पन्हाळा आहे.
बरं बरं, धन्यवाद. Best of luck. Dahegaon माय दहेगाव माळशिरसचा पाखऱ्या हिंद केसरी, पब्लिकचं भिताड, वेगाचा बादशाह. धन्यवाद.